महाराष्ट्राचा पैलवान अभिजीत कटकेला हिंदकेसरी कुस्ती स्पर्धेची फायनल गाठण्याची आणखी एक संधी मिळाली आहे. अभिजीतला दुसऱ्या उपांत्य सामन्यात पैलवान सुमितकडून एक सहा असा पराभव स्वीकारावा लागला. आता परतीच्या उपांत्य सामन्यात अभिजीतला क्रिशनशी दोन हात करावे लागणार आहेत. दरम्यान परतीच्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात जोगिंदरनं सुमितला बाय दिला आणि त्यामुळे सुमितनं फायनल गाठली आहे.
खत्म होने के बाद में अखाड़ा दो पर बहुत ही बेहतरीन मुकाबला है, आप भी देखना ना भूलें।
तेव्हा अभिजीत कटकेला हिंद केसरीच्या फायनलमध्ये जाण्यासाठी आणखी एक संधी. अभिजीत कटकेची परतीची जी लढाई आहे ती सुरू झालेली आहे. त्या लढतीवर थेट जाऊयात लाईव्ह.
रणधीर सिंह पोंगल, आप भी मैदान में आइए. वाघ सिंहाची लढत, हिंदकेसरी किताब शतक महोत्सवी, सुवर्ण महोत्सवी.
के लिए माननीय अतिथियों का आगमन हो रहा है.
आणि दगडूशेठ हलवाई गणपती संस्थान शतकोत्तर रौप्य महोत्सव.
वस्ताद वसंतराव पाटील आता आपल्या सोबत आहेत. या मॅचच्या संदर्भात बोलण्यासाठी आपण त्यांच्याकडे जाऊयात. ज्या पद्धतीनं आता ही मॅच होणार आहे त्याच्यासमोरचं जे क्रिशनचं आव्हान आहे या आव्हानाकडे तुम्ही कसं बघता आणि एक नामी संधी आहे आणखीन देखील अभिजीतकडे.
अभिजीत कटकेला हा ही सुवर्ण संधी आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही, कारण सुमित बरोबर हारल्यानंतर सुद्धा आणखी एक संधी मिळाली कृष्णकुमार कृष्ण क्रिशन बरोबर, त्यामुळं ह्या संधीचा फायदा घेऊन नक्कीच तो फायनलमध्ये पोचल अशी आशा वाटते.
हम्म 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 हो. पण सुमित सोबतची जी मॅच झाली त्या मॅच मध्ये तो कुठं कमी पडला, त्याचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
तो मॅटमध्ये ह्या त्या सुमितच्या कुस्तीबरोबर मध्ये माझ्या मते जरा अटॅक कमी केला त्यांनी.
हा बर बर
अटॅक करून कुस्ती एकदाही पटाला लागला नाही तो, कारण पट हा त्याचा पेटंट डाव, परंतु अटॅक हा केलाच नाही, त्यामुळं पॉईंट गेले त्याचे.
बर हम्म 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 बरं, पण आता ज्या पैलवानासोबत त्याला दोन हात करायचे तो क्रिशन आहे, त्याच्या कुस्तीबद्दल काय सांगाल, त्याची खासियत काय?
हा नाही, दोन्ही पैलवान तुल्यबळच आहेत.
बरं,
अनुभवानं श्रेष्ठ किशन क्रिशन कुमार आहे, परंतु हा सुद्धा काही कमी नाही, त्यामुळं ही कुस्तीसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं होईल आणि खात्री वाटते यामध्ये अभिजीत कटके हा नक्की विजयी होईल.
हा हम्म हम्म
आणि फायनलमध्ये पोचेल.
बरं बरं पण पहिला पराभूत झाला तो नामी संधी आहे, पण का हरला, कुठे चुकलं त्याचं?
नाही तेच ना, अटॅक केलाच नाही त्यानं, त्यामुळं तो जरा माघारी पॉईंट गेले त्याचे.
हम्म
त्यामुळे अटॅक करून कुस्ती खेळला असता तर नक्कीच फायदा झाला असता.
बरं, हां, क्रिशन सोबतचे डावपेच काय असायला पाहिजेत?
नाही, अटॅक करून कुणावरही जर खेळलं तरी पैलवानांना अटॅक करून कुस्ती केल्याशिवाय गत्यंतर नाही.
बरं, ठीक आहे, आपण याचं विश्लेषण करूयात. परतीची मॅच पुन्हा सुरू झालेली, आपण थेट आखाड्यात जाऊया.
नऊ नव्वद नाईन वन नाईन झिरो.
तेव्हा ही जी मॅच आहे त्या मॅचवर आपली नजर असणार आहे. अभिजीतला एक सुवर्ण संधी म्हणावी लागेल, कारण पुन्हा एकदा त्याला मैदानात उतरण्याची आणि फायनलमध्ये जाण्याची संधी मिळालेली आहे.
ये कुश्ती शुरू.
ही जी मॅच आहे त्या मॅच बद्दल जरा प्रेक्षकांना सांगा ना, हे नेमकं काय चाललंय, कशा पद्धतीचे डावपेच आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा वसंतरावजी.
हा, आता कुस्तीला सुरुवात झाली आहे.
हम्म
एकमेक ताकदीचा अंदाज घेत आहेत.
हम्म
आत्ता तर सुरुवात झालेली आहे.
हम्म
कृष्णकुमार अटॅकमध्ये आहे, पर तेवढाच तुल्यबळ अभिजीत असल्यामुळे अजून तरी काही झालेलं नाही.
हम्म हम्म हम्म
मान मनगटातली ताकद आजमावायचं काम चालू आहे आणि पट काढला,
हम्म
थोडक्यात बचावला कृष्ण किशन.
हम्म हम्म हम्म
सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया आपण आखाड्यावरती उभे राहू नका, खाली या.
और इस कुश्ती के बिना वो तय करेगी हिंदकेसरी टाइटल. ये गौरवशाली, ये प्रतिष्ठित, ये टाइटल किसके पास है?
माननीय नामदार माननीय गिरीश भाऊ बापट साहेब यांचं या ठिकाणी आगमन होतोय.
इस कुश्ती के बाद आपके अखाड़े पे एक फाइनल होगी. कृपा शंकर जी.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट व सुवर्ण तरुण मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचं स्वागत करीत आहोत.
जबरदस्त कुस्ती चालू आहे एक नंबर आखाड्यावर
लागत नाही. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले आहेत.
हम्म
आणि अभिजीत कटके हा कडा मुकाबला.
एक
किसन कुमारला एक गुण मिळालेला आहे.
पचपन किलो के फाइनलिस्ट वार्म हो जाए.
कुस्ती बाहेर गेल्यामुळे एक गुण किसन कुमारला मिळालेला आहे.
Eight kilo Rahul N C R A versus दीपक दिल्ली ए। पचपन किलो के दोनों फाइनलिस्ट तैयार रहें। अखाड़ा क्रमांक एक पर चल रही कुश्ती के तुरंत बाद अखाड़ा क्रमांक दो पर पचपन किलोग्राम बारबर का फाइनल होगा।
शांतता आणि स्तब्धता पहा. दोन सिंह लढतायत, अभिजीत कटके आणि किशन. म्हणून शांतता आणि स्तब्धता, अतिशय शिस्तबद्ध आयोजन आणि नियोजन आयोजकांच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य
समोर सुरू आहे.
ध्यान दे,
कुस्तीगीर परिषद
दोन्ही तुल्यबळ मल्ल आहेत, त्यामुळे
कुश्ती की सीरियस
कुस्ती महासंघ.
किसन कुमार आक्रमक कुस्ती करत आहे. त्याला तोडीस तोड असा अभिजीत आहे.
वा, शबास अभिजीत, शबास किशन.
साफ साफ मिनट के दो चक्र चल रहे हैं।
दोन
पहले चक्र में एक जीरो की बढ़त है।
वयानं कमी असलेला अभिजीत कटके, हिमतीनं लढणारा अभिजीत कटके पुण्याचा पैलवान.
कुस्तीची टाळाटाळ केल्याबद्दल सरपंचांनी सूचना दिलेली आहे अभिजीतला. अत्यंत प्रेक्षणीय कुस्ती सुरू आहे. कृष्णकुमार आक्रमक दिसत आहे. अत्यंत प्रेक्षणीय कुस्ती आपणासमोर आहे. पुणेकरांचं भाग्य आहे या अशा तुल्यबळ मल्लाची कुस्ती पाहण्याची संधी मिळालेली आहे.
चार मिनट का समय हो चुका है। एक जीरो।
उपस्थित सर्व क्रीडाप्रेमींचं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत.
एक झिरो गुणांनी कुस्ती चालू आहे. क्रिशन कुमार एक गुण आहे, अभिजीत कटके झिरो गुण.
आज या ठिकाणी हिंदकेसरी या किताबाचा अंतिम सामना होणार आहे. या ठिकाणी हजारो क्रीडाप्रेमी उपस्थित आहेत.
या कुस्तीमध्ये जो पैलवान विजयी होईल त्याची कुस्ती सुमित बरोबर फायनलमध्ये होणार आहे आणि हिंदकेसरी किताबाचा मानकरी ठरणार आहे.
अशी या ठिकाणी कुस्तीचं आज या कुस्त्या संपन्न झाल्यानंतर दिनांक अकरा, दिनांक बारा, दिनांक तेरा व
कृष्णकुमार आक्रमकपणे लढत देत आहे, त्याला तोडीस तोड अभिजीत कटके देत आहे.
कबड्डीच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
शबास अभिजीत, एक तुफानी मल्ल युद्ध हिंद केसरीचा आखाड्यात चालू आहे कुस्ती. अभिजीत हिदारीनं लढतोय, हिमतीनं लढतोय किसन पैलवानाच्या बरोबर. वारी वार अभिजीत कटके आणि किसन पैलवान.
कुस्ती रोखून केल्यामुळे अभिजीतला दुसरं क्वेश्चन देण्यात आलेलं आहे.
कोणत्याही परिस्थितीमध्ये
दोन्ही मल्ल शांत व
या हिमतीनं तीस
आक्रमकपणे आपलं कसबपणाला लावत आहेत.
ऍक्टिव्हिटी टाइम. शाबास, क्या बात है, अरे वाह.
आता अजिबात अभिजीत आक्रमकपणे कुस्ती करत आहे.
दो
झिरो का स्कोर. शांतता आणि स्तब्धता पहा.
तीस सेकंड का समय शेष है पहले सत्र का, दो जीरो से।
ही जबरदस्त असं आयोजनात आणि दोन्ही पैलवान. शबास अभिजीत, शबास किसन पैलवान, दोन्ही पैलवान आपले.
मॅचची आत्ताची जी परिस्थिती आहे त्यातून त्याला बाहेर येणं किंवा त्याला रिकव्हर करणं कितपत अवघड आहे किंवा कितपत सोपं वाटतंय?
नाही, अजून अजून वेळ आहे ना, त्यामुळं शेवटच्या क्षणापर्यंत कुस्तीत काही होऊ शकतं, त्यामुळं त्यांना चान्स आहेच ना.
हां बर,
आता पहिला हाफ संपलेला आहे, त्यानंतर एका
नक्कीच. तेव्हा त्यांनीही एक ब्रेक घेतलेला आहे, तेव्हा आपणही छोटासा ब्रेक घेऊया आणि लगेच या कुस्तीवर परत येऊया. एक छोटासा ब्रेक घेतोय, बघत राहा ABP MAJHA. ब्रेक नंतर लगेच आपण पुण्यातल्या कुस्तीला जाऊया.
परत अभिजीतनं पटाला जाण्याचा आटोकाट प्रयत्न केला आहे व तो प्रयत्न किसन कुमारने धुडकावून लावलेला आहे.
ते चांगलं लढतंय हिमतीनं अभिजीत कटके आणि किसन पैलवान.
दोन्ही पैलवान आक्रमक झालेले आहेत.
अरे वा, बहात्तर मर्दाचा छावा. हा खेळ आहे, ही कुस्ती काही घडू शकत. एक जिंकणार एक हरणार, म्हणून खिलाडू वृत्ती. आणि दोन्ही पैलवान अतिशय नम्र पैलवान आणि चाणाक्षपणे बुद्धिमानपणे लढतायत. लुकाट मारण्याचा प्रयत्न अभिजित कटक्याचा. वास्तविक
अभिजीतचा ढाक लावण्याचा प्रयत्न होता, किसन कुमार सुटून निघालेला आहे.
प्रेक्षकांच्या माहितीकरता
परत समोरासमोर कुस्ती आलेली आहे.
कुस्ती
आपण जे आता मराठीमध्ये जे कुस्तीचं वर्णन करतायत ते माननीय बाबा निमन यांचा या ठिकाणी माननीय
पहली वार्निंग,
नामदार गिरीशभाऊ बापट साहेब यांच्या वतीनं उत्कृष्ट कुस्तीचं वर्णन करतायत म्हणून पाचशे एक रुपये त्यांना या ठिकाणी देण्यात येत आहेत.
परत अभिजीत पटात घुसलेला आहे, परंतु तेवढ्याच चपळाईनं अभिजीतनं बचाव, कृष्णकुमारनं बचाव केलेला आहे.
शांतता राखा. कुस्ती जबरदस्त चालू आहे.
आता अभिजीत कटके आक्रमक झालेला आहे व किसन कुमार बचावात्मक कुस्ती करत आहे.
महाराष्ट्राच्या या अस्सल मातीत ही शिवरायांची शिवशक्ती, ही महाराष्ट्राची शिवशक्ती आज एकवटली हिंदकेसरीच्या याच पुण्यनगरीमध्ये अनेक मल्लयुद्ध घडली, अनेक पैलवान निर्माण केले. ते जगोबा दादा स्वतः ब्रह्मचर्याने श्रीमंत दगडूशेठ यांना पैलवान बनवलं. अनेक मैदान गाजवून आणि खऱ्या अर्थानं आपल्या वस्तादांच्या स्मरणात त्याच तालमीला दगडूशेठ हलवाई यांनी जगोबा दादा हे नामकरण केलं.
चार मिनट का समय शेष है।
दो मजली इमारत उभी करून पैलवानांना सुद्धा राहण्याची व्यवस्था केली असेल श्रीमंत दगडूशेठ हलवाई. या पुण्यनगरीमध्ये जे पिकतं ते अखंड हिंदुस्थानमध्ये विकलं जातं. असे ही सर्वांचा आदर करणारी पुण्यनगरी पुणे शहर
अत्यंत तुल्यबळ दोन्ही मल्ल असल्यामुळे कुस्ती अत्यंत रंगतदार होत आहे.
महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषद वर्षी आदरणीय बाळासाहेब लंकेचा समर्थपणे पुन्हा सांभाळण्याचं नेतृत्व
दोन्ही पैलवान समजदार आहेत. विविध स्पर्धेचा अनुभव त्यांच्याकडे असल्यामुळे दोन्ही शांत व संयमी कुस्ती करत आहेत.
महाराष्ट्राच्या कुस्तीला आणि पैलवानांना भरभक्कम आधार देण्याचं काम.
परत प्रयत्न अभिजीतचा.
अभिजित कटके एक एक क्षण महत्वाचा. वा,
अत्यंत आक्रमक कुस्ती सुरू आहे. अभिजीत अत्यंत आक्रमकपणे कुस्ती करत आहे,
शक्तीचा, बुद्धीचा, युक्तीचा खेळ
परंतु अनुभवी कृष्णकुमार त्याला तोडीस तोड देत आहे.
आणि युक्ती, शक्ती आणि युक्ती. शबास स्वामीजी.
अत्यंत जबरदस्त असा पट काढून किशन कुमारला खाली घेतलेला आहे आणि गुणाची दोन गुणाची वसूल दोन गुण वसूल केलेले आहेत. परत कुस्ती समोरासमोर सुरू होत आहे. पैलवान पंचाच्या शिट्टीकडे लक्ष द्या. अत्यंत लाख मोलाचं असं एक मिनिट बाकी आहे आणि कुस्तीची वेळ संपलेली आहे.
अभिजीतने इथं थोडंसं सेलिब्रेशन केल्याचं आपण बघितलं, तो जिंकलाय का नेमकं काय झालंय?
ने आता त्यांनी ऑब्जेक्शन टाकले समोरच्या किशन कुमारच्या लोकांनी, त्यामुळं परत आता ते टी व्हीवर बघणार आणि मग डिसिजन झिरो कमिटी निर्णय घेणार.
हा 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 बरं, पण नेमकं काय होतं ते शेवटच्या क्षणी नेमकं काय घडलं ते?
नाही, शेवट पॉईंट मिळाले ना अभिजितला.
हा, कुठले ते पॉइंट होते?
आता पट काढून धरून आणलं ना अभिजितनं.
हा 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 पण दोन्ही पुढे होता तो, त्याच्यानंतर ह्याने पट काढला, ती बरोबरी झाली की तो पुढे गेला?
नाही नाही, हा लास्ट पॉईंट घेतले ना याने.
बर बर,
समान गुण असल्यावर जो शेवटी गुण घेतो तो विजय होतो ना.
नक्कीच. तेव्हा या मॅचवरती आपली नजर असणार आहे. काय निर्णय येतो पंचांचा, त्याच्यातून काय समोर येतं हे बघावं लागेल. एक छोटासा ब्रेक घेतोय, परत येतोय, बघत राहा ABP MAJHA.
ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. हिंद केसरीची अत्यंत अटीतटीची लढत इथं सुरू आहे क्रिशन कुमार आणि अभिजीत मध्ये, आणि आतापर्यंतची जी लढाई झालेली आहे वस्तादजी, काय सांगाल? अत्यंत अटीतटीची लढत.
अगदी शेवटचा क्षण बाकी आहे, त्यामध्ये काही होऊ शकतं.
हा
दोन्ही पैलवान समजूतदार आहेत, दोन्ही आता आक्रमकपणे खेळणार, त्यामुळं आता पाहूया लगेच.
हम्म नक्कीच. आता आपल्यासोबत विजय साळवे आपले प्रतिनिधी आहेत. विजय, ज्या पद्धतीने आतापर्यंतची मॅच झालेली आहे, नेमकं काय तिथं सुरू आहे त्याबद्दल सांगाल?
विलास, एक छोटासा वाद निर्माण झाला आणि या वादामुळे ही कुस्ती आता थांबवण्यात आलेली आहे. साधारण पाच एक सेकंदाची कुस्ती अजूनही शिल्लक आहे, पण या क्षणी दोन दोन अशी कुस्ती जरी बरोबरीत असली तरी अखेरचा जो गुण किंवा अखेरचे जे गुण कोणी घेतले आहेत तो पैलवान आहे अभिजीत कटके.
हा बर,
त्यामुळे कुस्तीच्या नियमानुसार अखेरचे गुण घेणारा पैलवान हा बरोबरी जेव्हा होते तेव्हा विजयी ठरत असतो. त्यामुळे अभिजीतच्या विजयाची इथं दाट शक्यता आहे आणि तसं जर झालं पाच सेकंदात आणखी गुण घेतला नाही आणि हा वादाचा निर्णय जर क्रिशनच्या बाजूने झाला नाही तर अभिजीत या कुस्तीत विजयी होईल आणि तो फायनलमध्ये खेळेल सुमितशी, असं तरी आता चित्र आहे. विलास,
नक्कीच. तेव्हा अभिजीतसाठीच जे हे आव्हान होतं, खरं तर ही सगळी जर कुस्ती आपण बघितली, खूप अटीतटीची अशी ही कुस्ती झाली.
खरंच अटीतटीची अशी कुस्ती झाली, कारण पहिल्या कुस्तीमध्ये आपण बघितलं की अभिजीतने बराचसा दम राखून ठेवला होता.
हा हा
सुमित बरोबरची कुस्ती जी होती त्यात अभिजीत पूर्ण ताकदीने पूर्ण आक्रमकतेने खेळताना दिसत नव्हता, त्यामुळे सुमितला ती कुस्ती खूप सहज घेतली. सुमितनं सहा एक पाच गुणांच्या फरकाने ती कुस्ती जिंकली. फायनलमध्ये त्याने धडक मारली आहे, कारण जोगिंदरने देखील त्याला बाय दिली, त्यामुळे सुमितचं फायनलच्या दृष्टीनं त्याला एक आराम देखील मिळालाय. पण अभिजीतच्या दृष्टीनं एक दोन कुस्त्या खेळून तो जर जिंकला आता या कुस्तीत तर तो फायनलमध्ये जाणार आहे, त्यामुळे त्याची दमछाक थोडीशी जास्त झालेली आहे. फायनल कोणामध्ये होईल हे अजूनही स्पष्ट नाही, पण सध्या तरी चित्र जे आहे ते अभिजीतला अनुकूल आहे. पण वादाचा निर्णय पंच रेफरी नेमका काय देतात हे आपल्याला थोड्याच वेळात समजणार आहे. विलास.
नक्कीच. आणि अभिजीत जे आहे ते अजून फायनल नाही असंच म्हणावं लागेल. त्यामुळे या पाच सेकंदाचं जे अंतर आहे अभिजीत आणि फायनल मधलं, त्यावर आपली नजर असणार आहे. आणि यानंतर जाऊयात कुस्तीच्या आखाड्यात, थेट पुण्यात.
वादानंतर परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे. अगदी पाच सेकंदाची वेळ बाकी आहे. दोन्ही पैलवान आक्रमकपणे लढत देतात आणि अभिजीतनं ढाक लावून चितपट कुस्ती मारलेली आहे. अभिजीत पैलवान फायनल मध्ये पोहोचलेला आहे. अत्यंत प्रेक्षणीय अशी कुस्ती केली.
वस्तादी नियमाप्रमाणे एक मिनिटाची कुस्ती होणार होती, काय झालं हे आत्ताच्या क्षणी?
आता काय परत अपील टाकलंय परत, परंतु अभिजितनं ढाक मारलेली आहे, त्यामुळं चितपटच कुस्ती झाली.
हा बर, हा, त्याला किती गुण असतात?
आता पाहूया काय होत. ढाक मारली ते पाच गुण मिळणार त्याला.
बरं, आणि आता जे ऑब्जेक्शन घेतलंय ते कशाबद्दल आहे?
फिरून फिरून आता ते त्यांनाच माहिती आता काय व्हिसलची किंवा सुरुवात होण्याची काय गडबड झाली का काय, बघूया ना.
हा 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 नक्कीच हे ऑब्जेक्शन आलेलं आहे आणि पुन्हा एकदा अभिजीत बाकी आहे असंच म्हणावं लागेल. एक छोटासा ब्रेक घेतोय, ब्रेक नंतर लगेच परत येतोय. बघत रहा ABP MAJHA.
शांतता, शांतता. वा रे वा बहादर, खाली बसा. वा रे वा बहादर, शबास अभिजीत कटके, नीचे बैठो, नीचे बैठो भाई साहब. अभिजीत कटके तुफानी मल्ला, महाराष्ट्राचा डहाण्या वाघ अभिजीत कटके लढतोय आणि किसन पैलवान. वा रे वा वा, हो दोन आठ, दोन आठ. अभिजीत कटकेचे आठ गुण, किसनचे दोन गुण. तीन तीन और आठ. शांतता, शांतता, शांतता. शांतता.